कसं होतं, लोक 10 दिवस गणेश मूर्ती घरामध्ये बसवली जाते. 10 दिवसानंतर अनंत चतुर्थीला जी भावना लोकांच्या मनात तयार होती ती आमची गणेश जयंतीला तयार होती. जसे जुने खेळ होते ते कसे कमी होत चालले, तशी कला पण क्षेत्र कमी होत चाललं. तर ह्या पोरांनी, तरुण पोरांनी आता तर ह्या क्षेत्राकडे कला म्हणून वळवलं पाहिजे. लोकांच्या घरी गणपती जातात, पण आम्ही गणपती बसायच्या दिवशी थोडंसं दुःखी असतो. जे ह्या क्षेत्राला जे मी निवडलं हे कला म्हणून निवडलं गेलं.
त्यावेळेस तुमच्या मनाला कसं वाटतं ते विचारतोय मी तुम्हाला.
कला ही क्षेत्र आता काय झाले सर, कमी होत चालले. दगडूशेठ गणपती झाले, लालबाग मूर्ती झाल्या, स्वयंभूटी टवळा झाला, वेगवेगळ्या रूपातले गणपती, असे जवळजवळ 150 ते 175 व्हरायटीज आपल्याकडे असतात. आत्ता कला घेऊनच मी पुढे घेऊन आत्ता एवढ्या जवळजवळ 7,000 ते 8,000 मूर्ती आपण तयार करायला हे केलं.
तयार करा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मित्रांनो नमस्कार, मी सालिक. बदलत्या भारताची बदलती उद्योजकता या विशेष सेगमेंटमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सुशिक्षित असूनही काही तरुण बेरोजगार आहे ही भारताची एक बाजू आपणास सातत्याने पाहावयास मिळते. पण काही तरुण सुशिक्षित असूनही नोकरीकडे न वळता ते व्यवसायाकडे वळतात. ते अशाच काही तरुणांशी, अशाच काही उद्योजकांशी आपण या सेगमेंटमध्ये भेटणार आहोत. आणि आपण या सेगमेंटमध्ये ज्यांना भेटणार आहोत ते प्रचलित आहेतच. सांगायला गेलं तर कला व्यवसायाचं रूप घेते आणि अगदी आपलं नाव दक्षिण आफ्रिकेपर्यंत पोहोचवते. असेच आपले लाडके श्री गणेश आर्टचे महेश सोनवणे आज आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार, Maharashtra 24 एक्सप्रेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
तर तुमच्या व्यवसायाची सुरुवात कधीपासून झाली?
आमचे वडील रोहिदास गजानन सोनवणे हे 1982 साली हा व्यवसाय सुरुवात केले. सुरुवात करीत असताना त्यांनी पहिल्यांदा ज्या मूर्ती बनवल्या ह्या शाडू मातीपासून मूर्तीची सुरुवात केली. त्यांनी एक 10 ते 12 वर्ष शाडू मातीच्या मूर्ती बनवण्यास सुरुवात केली होती त्या टायमिंगला.
ओके, त्यावेळेस किती मूर्ती विकल्या गेल्या होत्या, तुम्हाला काय अंदाज त्या गोष्टीचा?
त्या टायमाला ते एक 100 ते 200 मूर्ती बनवायचे त्या टायमाला.
बनवायचे. ओके, म्हणजे तुमच्या सुरुवात वडिलांनी केली, आता तुम्ही सांभाळता.
हां, वडिलांनी करायचे. हो,
ते गणपती घडवण्याची कला तुमच्यात होती आधीपासून की तुम्ही शिकलात कुठे?
ही कला शिकलात असं नाही म्हणू शकत. आमचे वडील करायचे, त्यामुळे आम्ही लहानपणापासून त्या गोष्टी पाहत आलेलो होतो डोळ्यांनी. का त्या मूर्ती बनवायचे, कलर वापरायचे, मूर्त्या कशा बनवायच्या, हे पाहून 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 आमच्या मनामध्ये बिंबलं गेलं आणि कंटिन्यू ती कला आम्ही अवगत करून घेतली.
बरोबर.
आणि ती मूर्तीची कला अवगत करता करता, ती मूर्तीचं काम करता करता मग शिक्षणाकडे वळून त्याच्यात प्रोफेशनलरित्या आम्ही उतरलो.
उतरले, बरोबर. आपल्याकडे किती फुटापर्यंत गणपती असतात आणि आपण कोणते कोणते गणपती घडवतो?
आपल्याकडं 10 इंचापासून तर एक 15 फुटापर्यंत गणेश मूर्ती असतात. तर त्याच्यामध्ये प्रत्येक व्हरायटीचे गणपती वेगळे असतात. दगडूशेठ गणपती झाले, लालबाग मूर्ती झाल्या, स्वयंभूटी टवळा झाला, वेगवेगळ्या रूपातले गणपती, असे जवळजवळ 150 ते 175 व्हरायटीज आपल्याकडे असतात आत्ता. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण गणपती बनवून देतो.
बनवून देत असतो, बरोबर. एक गणपती घडवायला किती कालावधी लागतो? म्हणजेच समजा गणपती घडवायला मातीपासून सुरुवात करतो आपण, तर अगदी फिनिशिंग पर्यंत एक गणपती घडवण्याचा कालावधी किती असतो?
तो कालावधीमध्ये त्याचा एक टायमिंग असतो सेट होण्याचं वगैरे. तर एक डाय असती, त्या डायमध्ये ती माती म्हणजे POP, ते एक मिश्रण एकत्र तयार करून ते ओतलं जातं.
ओके.
त्याचा एक सेटिंगचा कालावधी असतो एक अर्धा तासाचा. ते सेट होईपर्यंत ती मूर्ती डायमध्ये ठेवली जाते. अर्धा तासाने ती मूर्ती त्या डायमधून बाहेर काढली जाते. ती ओलीच असती पूर्णतः.
ओके.
ती मूर्ती बाहेर काढल्यानंतर मग तिचे ते हात वगैरे जॉईंटिंग करणं, त्याचे ते होल वगैरे प्रॉपर तयार करणं, तर त्याच्यामध्ये एक अर्धा तास जातो. अशी मूर्ती तयार व्हायला 1 ते 1.5 तास मूर्ती तयार व्हायला 1.5 फुटाची मूर्ती जाते.
ओके.
त्याच्यानंतर त्याला थोडंसं थांबावं लागतं, ती वाळून द्यावं लागते. तर त्याच्या वाळायचा कालावधी म्हणजे जवळजवळ एक दिवस ती मूर्ती सुकवावं लागते. त्याच्यानंतर ती सुकल्यानंतर त्याच्यावर एक पॉलिश करणं, फिनिशिंग करणं, त्याला 1-2 तास द्यावं लागतात. आणि त्याच्यानंतर मग पुढं रूपरेषा ती कलर जाते.
कलर का जाते, बरोबर.
अच्छा.
म्हणजे कलर नंतर पूर्ण फिनिशिंग, म्हणजे एक किमान गणपती घडवायला कमीत कमी सुकेपर्यंत 5 ते 6 तास लागतात एक अंदाज.
हो. हां.
बरोबर.
हो.
आपण घडवलेले गणपती आजपर्यंत कुठं कुठे गेलेत? आमच्या ऐकण्यात आले की अगदी तुमचे गणपती दक्षिण आफ्रिकेपर्यंत पोहोचले, ते कसे?
एक 4 वर्षापूर्वी दक्षिण आफ्रिकेला काही मूर्ती आमच्या गेल्या होत्या, त्या आम्ही पाठवल्या होत्या. आणि आता सध्या जास्त मूर्ती आमच्या ह्या मुंबईसारख्या ठिकाणी, गुजरात, मुंबई जास्त जातात.
ओके.
तर त्याच्यामध्ये पाठीमागं कल्याण झालं, उल्हासनगर झालं, विरार झालं, ठाणा, मुलुंड, दादर आणि इकडे गुजरातमध्ये आणि हो जातात.
ओके. गुजरातमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर पण तुमच्या जातात ते. ओके.
हो, सातारापर्यंत मूर्ती जातात,
म्हणजे ऑल महाराष्ट्रामध्ये आपली गणपती पोहोचतात ते पूर्ण.
खूप जातात.
आपल्याकडे सध्या कारागिरांची संख्या किती आहे आणि 1982 रोजी तुमच्या वडिलांनी हा व्यवसाय चालू केला त्यावेळेस किती होती अंदाज?
आमच्या वडिलांनी ज्यावेळेस तो व्यवसाय चालू केला तेव्हा हा घरगुती स्वरूपात व्यवसाय चालू केला होता. आमचे वडील झाले किंवा घरातले व्यक्ती झाले यांनी हा व्यवसाय चालू केला.
ओके.
व्यवसाय चालू करता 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 आज ह्या व्यवसायाची कामगारांची संख्या पाहिली गेली तर जवळजवळ 25 ते 30 कामगार आमच्या काम करतात वर्षभर. काही लोक पनवेलवरून येतात मूर्ती तयार करण्यासाठी, ते 5-6 जण असतात. त्यानंतर इथले स्थायिक लेडीज आहेत, काही मुलं आहेत इथली, त्याच्यानंतर काही नगरचे कामगार पण येऊन इथं कामं करतात. म्हणजे असे 25-30 कामगारांची टीम आमच्या वर्कशॉपमध्ये काम केलं जातं आता सध्या.
ओके. तुम्ही जे गणपती बनवायला ते कधीपासून सुरुवात करता? म्हणजे सांगायला गेलं तर अनंत चतुर्थी झाली, गणपती विसर्जित झाले, त्यानंतर कधीपासून सुरुवात केली जाते गणपती बनवायला?
आमचा हा व्यवसाय हा कधीही बंद नसतो. गणेश जयंती झाली एक 10 दिवसाची मध्ये एक कालावधीचा सुट्टी असते. अनंत चतुर्थी झाल्यानंतर आमच्या एक 15 दिवस एक नवरात्रीचं दिव्यांचं काम चालू असतं. तर त्या दिव्यांचं काम झाल्यानंतर 15 दिवसानंतर आम्ही हा सेटअप चालू करतो लगेच. तर वर्षभर कंटिन्यू हा सेटअप असतो, चालू असतो.
ओके, वर्षभर म्हणजे पूर्ण म्हणजे व्यवसाय बंदच नाही, हा चालूच आहे.
हो, बंद नसतोच. हो,
तुम्ही फक्त गणपती मूर्ती घडवता की अजून दुसऱ्या काही?
आम्ही गणपती मूर्ती जवळजवळ जास्त प्रमाणात गणपती मूर्ती घडवली जातात, पण एक नवरात्रीच्या 15 दिवसाचा कालावधी असतो. अनंत चतुर्थी झाल्यानंतर एक घटस्थापना आलेली असती 15 दिवसानंतर.
ओके.
तर एक नवरात्रीच्या लोकांची मागणी असते आमच्याकडं का बुवा आम्हाला पण नवरात्रीच्या दुर्गा माता मूर्ती वगैरे द्या. त्यांच्या आग्रहामुळे आम्ही एक 15 दिवस त्या मूर्त्यांना महत्त्व देतो. 15 दिवस ते काम केलं जातं आमच्याकडं दुर्गा मातेचं.
तुम्ही या क्षेत्राला व्यवसाय म्हणून निवडलं की कला म्हणून?
जे ह्या क्षेत्राला जे मी निवडलं हे कला म्हणून निवडलं गेलं. कला म्हणून निवडलं गेलं असं सांगता येईल का मी ज्यावेळेस हा व्यवसाय करायचो, म्हणजे आमचे वडील करायचे, तर ते उदरनिर्वाह पण आणि त्याला एक आवड होती त्यावेळेस ते करायचे. ते करत असताना करत असताना बुवा आम्ही पण त्या क्षेत्रात जायचं आता, तर जावा का नाही जावा हा एक मोठा प्रश्न आमच्या माया म्हणजे होता.
बरोबर.
तर मी त्यावेळेस विचार केला की बाबा आपण प्रत्येकजण जॉबसाठी प्रयत्न करतो, हे करतात ते करतात, प्रत्येक जणांचा अपेक्षा असते का जॉब लागला पाहिजे, जॉब लागला पाहिजे. तर मी 12वी झाली, 12वी झाल्यानंतर डिप्लोमा केला, ड्रॉइंग टीचरचा डिप्लोमा असतो ATD म्हणून, तर डिप्लोमा केला. डिप्लोमा करत असतानाच मी विचार केला होता का बाबा मला जॉब करायचा नाही, आपण आपल्या ह्या व्यवसायाला निगडीत क्षेत्र आपण शिक्षणामध्ये केले तर आपण आपला व्यवसायच वाढवायचा, हे माझं स्वप्न होतं किंवा इच्छा होती.
ओके. स्वप्न होतं.
तर मग मी तो व्यवसाय त्या क्षेत्रामध्ये गेलो, ते शिक्षण घेतलं 3 वर्ष. मी 2 वर्ष नारायणगावमध्ये शिकलो, त्यानंतर 2 वर्ष मी नगरमध्ये शिकलो. त्याच्यानंतर ह्या व्यवसायाला मी भर दिली आणि कला घेऊनच मी पुढे घेऊन आत्ता एवढ्या जवळजवळ 7 ते 8 हजार मूर्ती आपण तयार करायला हे केलं.
तयार करायला गेलं. हा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही तरुणांना काय सल्ला द्याल की तरुण या व्यवसायाकडे आकर्षित होतील?
कला ही क्षेत्र आता काय झाले सर, कमी होत चालले. कलेकडं लोक वळायला मागत नाही. म्हणजे कसं झालं, जसे जुने खेळ होते ते कसे कमी होत चालले तशी कला पण क्षेत्र कमी होत चाललं. तर ह्या पोरांनी, तरुण पोरांनी आता तर ह्या क्षेत्राकडे कला म्हणून वळालं पाहिजे. शिक्षणाचं क्षेत्राबरोबर ही कला पण जोपासली गेली पाहिजे, हे असं मला वाटतं.
ओके.
मुलांनी ते प्रत्येकजण शिकतात, प्रत्येक जणांची इच्छा आहे जॉब करायचं.
म्हणजे जशी सध्या बेरोजगारी चालू आहे, जॉब वगैरे न करता कला म्हणून एक व्यवसायाकडे आला पाहिजे.
हो, हो, तर एक स्वतःचा बिझनेस म्हणून आहे, या व्यवसाय आहे, कला आहे, छंद आहे, ह्या गोष्टी जोपासता येतात. ह्या तरुण पोरांनी कवा नाही या व्यवसायात वळालं पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही गणपती घडवता, तुम्ही 6 ते 7 महिने गणपती घडवण्यासाठी जीव की प्राण लावतात, पण तुमच्या अंगणात जो गणपतीचा महासागर असतो, तुम्ही आत्ता उल्लेख केला की तुम्ही 8 ते 9 हजार मूर्ती घडवतात, म्हणजे हा तुमच्या 8 ते 9 हजार मूर्तीचा महासागर असतो, पण तो महासागर गणेश चतुर्थी दिवशी शांत होतो, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं?
कसं होतं, लोक 10 दिवस गणेश मूर्ती घरामध्ये बसवली जाते. 10 दिवसानंतर अनंत चतुर्थीला जी भावना लोकांच्या मनात तयार होती ती आमची गणेश जयंतीला तयार होती. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये 10 दिवस गणपती बसतो, 10 दिवशी 10व्या दिवशी आपण विसर्जन करायला जातो, त्यावेळेस आपल्या भावना मनामध्ये भावना तयार कशी होती थोडीशी, तशी आमची गणेश जयंती बसवायच्या दिवशीच आमची भावना तयार होती.
भावना तयार होते,
लोकांच्या घरी गणपती जातात, पण आम्ही गणपती बसायच्या दिवशी थोडंसं दुःखी असतो.
दुःखी असतो.
पूर्ण शांत झालेलं असतं कारखाना आणि सर्व मूर्त्या ह्या बाहेर गेलेल्या असतात.
हो, त्यावेळेस तुमच्या मला कसं वाटतं ते विचारतोय मी तुम्हाला.
त्यावेळेस थोडंसं फील वाईट वाटतं. वर्षभर केलेला सेटअप असतो एवढा मोठा आणि सर्व शांत होऊन जातं. 12ही महिने याला तडजोड केलेली असती आणि पूर्ण तेव्हा कारखाना खाली होतो तेव्हा म्हणजे पावत नाही, अशी परिस्थिती निर्माण तयार होती.
अशी परिस्थिती निर्माण होते. धन्यवाद, तुम्ही आम्हाला साथ दिली. मित्र, हे होते महेश सोनवणे, ज्यांनी हा व्यवसाय कला म्हणून निवडला, एक आवड होती म्हणून निवडला आणि त्यांनी तरुणांना एक मार्गदर्शन पण केले. सध्या बेरोजगारी चालू आहे भारत देशामध्ये, तुम्ही नोकरीकडे न वळता तुम्ही एक चांगल्या व्यवसायाकडे वळा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज आपण ज्यांना भेटलो ते श्री गणेश आर्टचे सर्वे सर्वा महेश सोनवणे. यांचं एक वैशिष्ट्य सांगायला गेलं तर त्यांच्याकडे 200 व्हरायटीजपेक्षा जास्त गणेश मूर्ती उपलब्ध आहेत. तसेच त्यांच्याकडे तुम्हाला जशी हवी तशी गणेश मूर्ती कस्टमाइज करून मिळेल. तुमच्या मंडळाच्या घरगुती त्याचप्रमाणे दुकानासाठी होलसेल व रिटेल योग्य भावात तुम्हाला जर गणेश मूर्ती हवे असतील तर यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा. यांचा पत्ता नगर कल्याण हायवे, डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आता तुम्ही म्हणाल यांना संपर्क कसा करायचा, त्यासाठी नंबर ऐका 7709036604, त्याचप्रमाणे 7972668215. तुम्हाला जर गणेश मूर्ती हवे असतील तर यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.